खरं तर काल रविंद्र चव्हाणांना नियोजित दौरा होता आणि त्या दौऱ्यामध्ये ते शासकीय विश्रामगृह कणकवली येथे ते येणार होते. उड्डाणपुलासंदर्भात त्यांनी त्या कामामध्ये बदल सुचवले आहेत आणि ते काम लवकर झाले पाहिजे म्हणून मी आणि कन्हैया पारकर शासकीय विश्रामगृहामध्ये जे कार्यकारी अभियंता सर्वगोड यांच्यासमोरच भेटलो आणि त्यांना पत्र दिले. हे काम लवकर होण्यासाठी त्यात बदल सुचवू नका अशी त्यांना विनंती केली. मात्र खरं तर sindhudurg जिल्ह्यातील उद्धव ठाकरेंचा दौरा झाला आहे, त्या दौऱ्यामुळे भाजपच्या सगळ्या लोकांमध्ये धडकी भरलेली आहे. आज भाजपला लोकसभेला सुद्धा उमेदवार मिळत नाही या जिल्ह्यामध्ये, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळेच ते भ्रमिष्ठ झाले असल्याचा आरोप vaibhav naik यांनी केला.
रविंद्र चव्हाण यांनी काल दिलेलं स्टेटमेंट म्हणजे रविंद्र चव्हाण आणि नारायण राणे यांच्यामध्ये जी अंतर्गत धुसफूस आहे ती या निमित्ताने बाहेर आली. खरं तर काल रविंद्र चव्हाणांचा नियोजित दौरा होता आणि त्या दौऱ्यामध्ये दहा वाजता ते शासकीय विश्रामगृह कणकवली येथे येणार होते आणि हळबळ उड्डाणपुलासंदर्भात त्यांनी त्या कामामध्ये बदल सुचवले होते आणि ते काल लवकर झालं पाहिजे म्हणून मी आणि कन्हैया पारकर त्यांना शासकीय विश्रामगृहामध्ये जे कार्यकारी अभियंता आहेत सर्वगोड यांच्या समोरच भेटलो आणि त्यांना ते पत्र त्यांना त्या पत्र दिलं आणि हे काम लवकर होण्यासाठी तुम्ही त्यात बदल सुचवू नका असं त्यांना विनंती केली. आणि त्याचप्रमाणे आणि खरं तर उद्धवजींचा sindhudurg जिल्ह्यात जो दौरा झाला आहे त्या दौऱ्याबद्दल भाजपच्या लोकांनी सगळी धडकी भरलेली आहे. आज भाजपला लोकसभेला उमेदवार सुद्धा मिळत नाही या जिल्ह्यामध्ये, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळेच ते भ्रमिष्ठ झालेले आहेत. सातत्याने उद्धवजींना जिल्ह्यातल्या लोकांनी अल्पावधीमध्ये दौरा नियोजित करण्यात आला आणि अल्पावधीमध्ये हजारो लोक वेगवेगळ्या ठिकाणी, एकाच ठिकाणी तर sindhudurg जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारसंघामध्ये सगळ्या तालुक्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि त्यामुळे ही अशी भूमिका ते घेत आहेत. खरं तर सातत्याने मला खरं तर अनेक ऑफर होत्या, मंत्रिपदाच्या ऑफर होत्या, परंतु उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर आम्ही निष्ठावंत आहोत, जनतेवर आम्ही निष्ठावंत आहोत. याआधी सुद्धा माझ्या चौकशा सुरू आहेत. खरं तर या चौकशा सुरू असताना सुद्धा वीस वर्षातला हिशोब मी त्यांच्याकडे दिलेला आहे, तरी पण एक रुपयाचा भ्रष्टाचार ते काढू शकले नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि माझं भाजपच्या लोकांना आव्हानच आहे की तुम्ही अनेक लोकांना ईडी लावता, सीबीआय करता, त्याचप्रमाणे त्यांच्या चौकशा लावण्याचा प्रयत्न करता, परंतु माझ्या या चौकशा लावून तुम्ही एक रुपया तरी माझा गैरमार्गाने कमावला दाखवा आणि माझ्यावर जी कारवाई करायची ती करा. आणि अशा बातम्या पसरल्यामुळे लोकांमध्ये संभ्रम होणार नाही. तर निश्चितपणे लोकांना सुद्धा कळून चुकलेलं आहे की सातत्याने जी माणसं चांगली काम करतात, जी माणसं प्रामाणिक आहेत त्यांना आपल्यामध्ये ओढण्यासाठी अनेक आमिष द्यायची, ती आमिष न दिली तर त्यांना बदनाम करण्यासाठी प्रयत्न करायचा, परंतु विकास कामासंदर्भात सुद्धा आम्ही आदित्य ठाकरे यांच्यावर चर्चा केली होती की विकास कामासंदर्भात जास्तीत जास्त आपण प्रयत्न करायचा आणि त्यावर पालकमंत्री रविंद्र चव्हाण हे सुद्धा अनेक वेळा सकारात्मक असतात, परंतु त्यांच्या आणि राणेंच्या या वादामुळे काही गोष्टी त्यांच्याकडनं होत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. परंतु जिल्ह्याच्या विकासासाठी किंवा माझ्या मतदारसंघासाठी अनेक प्रयत्न करावे लागतात, अनेक ठिकाणी जावं लागतं आणि त्या त्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी मी प्रयत्न करतो, अनेक अधिकाऱ्यांना भेटतो, अनेक मंत्र्यांना भेटतो. परंतु ह्या ही जी हा जो विषय आहे तो विकास कामासंदर्भातच असेल निष्ठा. आणि खरं तर हा दौरा एखाद्याची गुप्त भेट असेल तर ती काय सांगून होत नाही. ही खुलेआम रेस्ट हाऊसमध्ये शासकीय अधिकाऱ्यांच्या समवेत या ठिकाणी त्यांना भेटलो. आणि आज सुद्धा आयुष्यमान भारत भारतचे अधिकारी ओरसमध्ये आले आहेत, त्यांना सुद्धा आज भेटणार आहे. म्हणून जी कामं होतात त्यासाठी शासकीय लोकप्रतिनिधी म्हणून शासकीय अधिकाऱ्यांना भेटणं, शासकीय ज्यांच्याकडे अधिकार आहेत त्यांना भेटणं हे माझं कर्तव्य आहे आणि ते मी कायम करत राहणार आहे. आणि त्यामुळे अशा बदनामीकारक बातम्या करून खरं तर तुमचं तुम्हाला आता जनाधार कमी होत चालला आहे, तुमचं पितळ उघड पडलंय, उद्धवजींचा झंझावत आज संपूर्ण राज्यामध्ये उद्धवजींचा आहे, त्याचबरोबर आदित्यजींचा झंझावत त्यापुढे तुम्ही टिकणार नाही तुम्हाला कळून चुकलंय आणि त्यामुळे तुम्ही पक्ष फोडताय, कार्यकर्ते फोडतायत. परंतु आमच्यासारखे प्रामाणिक कार्यकर्ते, आमच्यासारखे प्रामाणिक शिवसैनिक तुम्ही फोडू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे.